मित्रांनो, सर्वांना शॉर्ट व्हिडिओ आवडतात आणि शॉर्ट व्हिडिओमध्ये सर्वजण पाहायला पाहतात. कमी वेळ गेला पाहिजे आणि शॉर्टमध्ये आपणाला सर्व गोष्टीची माहिती मिळायला हवी. तर मित्रांनो, तुम्हाला मी सांगतो, महाराष्ट्र राज्यामध्ये इतकी भ्रष्टाचारी बैमानी वाढली आहे, त्या बैमानीला आळा घालणारा हा रामच राहिलेला नाही आहे. सगळे रावण होऊन बसलेले आहेत. सत्तर हजाराचा घोटाळा करा, शंभर हजार करोडचा घोटाळा करा, सत्तर हजार करोडचा घोटाळा करा, तुमचं बिंग फोडणारा कोणी शिल्लक राहिलेला नाही. आदरणीय सन्माननीय भाजपचा एक नेता तो शिल्लक होता, त्याचंही तोंड बंद केले गेलेलं आहे. त्यानं बिचारानं डोकं फोडून घेतलं, थोबाड फोडून घेतलं गा आणि हे मीडियावाल्यांनी आमच्यापर्यंत पोचवलं. आम्ही ते बघितलं. कोणी थोबाड फोडून घेतलं, कोणी डोकं फोडून घेतलं आणि कोणामुळे डोकं फोडून घेतलं, आणि ती लोकं भाजपमध्ये जाऊन क्लीन होण्याची कामं करतायत. मित्रांनो, विधानसभा निवडणूक, लोकसभा निवडणूक, या निवडणुकीमध्ये या लोकांना धडा शिकवण्याचं आपल्या सर्वांचं एकमेव काम आहे. आपण त्यांना मतदान करायला नाही पाहिजे. आपल्याला महाराष्ट्राला खरा सच्चाईचा, इमानदारीचा नेता हवा आणि तो मिळणार मित्रांनो सुशिक्षित, बेरोजगार, ज्यांना नोकऱ्या नाही आहेत आणि बिचारे काबाड कष्ट करून शेतीमध्ये काबाड कष्ट करतायत, मेहनत करतायत. आणि ही लोकंसुद्धा शेतीमध्ये ह्या लोकांनीसुद्धा मेहनत केली आणि आज त्या शेतकऱ्यांच्या जीवावर आज करोडपती झाले आणि आज शेतकऱ्यांनाच लुटायला बसलेले आहेत. मी नाव कोणाचं घेणार नाही. आमच्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये एक महा मोठा गुंड निर्माण झाला आणि त्या गुंडानं ते इतकं पश्चिम महाराष्ट्राला लुटलं ना की काय बोलायची सोयच नाही. त्यानं पूर्ण पश्चिम महाराष्ट्राला बरबाद करून टाकलं.
सम्राट लॉज.
नाही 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 जाएगा. पश्चिम महाराष्ट्र आहे ना, पश्चिम महाराष्ट्रामध्ये आहे ना, इतकं त्यानं बरबाद करून ठेवलं ना, बैमान, इतकी बैमानी फैलावली की काय बोलायची सोय नाही आहे. पश्चिम महाराष्ट्रामधल्या एका एका माणसाला आहे ना त्यानं स्वतःचं करून घेतलं आणि मतदान मिळवून घेतलं, पूर्णपणे मतदान मिळवून घेतलं आणि एक एक मतसुद्धा हे ना त्यानं हातामध्ये घेतलं. पश्चिम महाराष्ट्रातल्या गोरगरीब शेतकऱ्यांना आहे ना हाताशी घेतलं. ते आमदार खासदार पश्चिम महाराष्ट्रामधले संगती सो सोबतीला घेतले आणि त्यानं अखंड पश्चिम महाराष्ट्राला लुटलो. बेईमानी इतकी केली की काय बोलायची सोय नाही, भ्रष्टाचार इतकी केली की काय बोलायची सोय नाही, इतकी बेईमानी करून ठेवली ना. आणि आज त्याच्यावरती काळाचा घालाव येऊन बसला. आज त्याला त्याचं आहे ना कर्माची फळं मिळाल्यात मित्रांनो. आणि आज पुन त्यातनंसुद्धा आपल्या पश्चिम महाराष्ट्रातल्या माणसांचे डोळे उघडले नाहीत, शेतकऱ्यांचे डोळे उघडले नाहीत, कष्टकऱ्यांचे डोळे उघडले नाहीत, गोरगरिबांचे डोळे उघडले नाहीत. आणि त्यालाच बिचारायला त्या मत मत देण्याचं प्रत्येकजण आपल्या पश्चिम महाराष्ट्रातला माणूस विचार करतोय. अरे बाबांनो, तुम्ही सर्वांनी विचार करा, गोरगरिबांचा विचार करा, आपल्या कुटुंबाचा विचार करा. त्याला नका मतं देऊ आता. आता त्याला त्याचा घरचा रस्ता कायमचा दाखवा, कायमचा रस्ता दाखवा. नको बी जे पी, नको राष्ट्रवादी, नको शिवसेना. ह्या महाराष्ट्रामध्ये त्यांचा सापळा सूप पूर्णपणे करून टाका. सर्वसामान्य माणसांना उभं करा, त्यांना कुठेतरी न्याय मिळवून देण्याचे प्रयत्न करा. अरे गोरगरीब काय कुठं संपलेत का? का ज्याचं नाव झालं त्याला श्रीमंत करायचं? कशासाठी श्रीमंत करायचं त्यालाच? ज्याचं नाव झालं त्याला श्रीमंत करत राहायचं आणि गोरगरीब आयुष्यभर असंच सोसत राहायचं, गरिबीची झळा सोसायच्या त्यानं. शेतकऱ्याला न्याय नाही. आज कोण म्हणतं त्या शेतकऱ्यांना न्याय त्या माणसानं दिला? अरे त्यानं गोरगरिबांना लुटलं रे. त्यांनी किती टक्के शेतकऱ्यांना मदत केली? तुम्ही लोक विचार करता त्यांना आम्हाला मदत केली. अरे नाही रे, त्यानं त्याच्या फॅमिलीचा विचार आयुष्यभर करत राहिला आणि फक्त दिखावा दाखवला, तुम्हा आम्हा गोरगरिबांना आम्ही हेल्प करतोय म्हणून. अजिबात नाही. असल्या माणसाला आहे ना त्याला कायमचा घरचा रस्ता दाखवा. माझी आग्रहाची तुम्हाला सर्वांना नम्र विनंती आहे की तुम्ही ह्याला आहे ना कायमचा घरचा रस्ता दाखवा. गोरगरीब त्याला बिलकुल साथ देऊ नका. त्यांना आतापर्यंत लुटलं लोकांना आणि त्याची कर्माची फळं तो आज भोगतोय आणि त्याला आता पुन्हा नका उभं करू, त्याला अजिबात साथ देऊ नका. लोकसभा विधानसभा निवडणुकीमध्ये ना त्याला कायमचा घरचा रस्ता दाखवा मित्रांनो. अरे हे आपण इतका संघर्ष करत असतो, मुंबईसारख्या ठिकाणी येतो, पुण्यासारख्या ठिकाणी येतो. महाराष्ट्रातल्या प्रत्येक माय माऊलीला, माता भगिनींना माझी नम्र विनंती आहे, पिता, माझे बंधू भगिनी या सर्वांना माझी कळकळीची विनम्र विनंती आहे की तुम्ही त्या माणसाला अजिबात कधीही निवडून देऊ नका. त्यानं कधी आपल्या खेडोपाडीतल्या लोकांची सोय केली का? पाण्याची सोय केली का? लाईटची सोय केली? कधीच नाही केली. फक्त येऊन तो फक्त पोळ्या भाजणारा माणूस आहे आणि त्याच्या खालचे जे कार्यकर्ते आहेत ना, आमदार खासदार, आपल्या सातारा जिल्ह्यातलं पश्चिम महाराष्ट्राला विषयी इतिहास सांगतोय तुम्हाला मी. त्याला अजिबात कधीही उभा करू नका, त्याला गावबंदी करून टाका कायमची. मी म्हणत नाही मनोज जरांगेला तुम्ही साथ द्या, नको. आपल्यावरती अन्याय होतोय ना, पश्चिम महाराष्ट्रातल्या प्रत्येक व्यक्तीनं हा सगळ्या गोष्टीचा विचार करावा. सातारा जिल्ह्यातील प्रत्येक व्यक्तीनं हा निर्णय घ्यावा की बाबा आपल्या विधानसभा निवडणूक, लोकसभा निवडणुकीला नको आजी माजी आमदार खासदार ह्यांना कायमचा घरचा रस्ता दाखवा. आणि हा व्हिडिओ मी मुंबई सिटीमधून टाकतोय, ओल्ड पनवेलमधून टाकतोय हा तुमच्यापर्यंत व्हिडिओ. तुम्ही अवश्य ह्या व्हिडिओचा विचार करा मित्रांनो. पश्चिम महाराष्ट्रातल्या लोकांनी खरोखर विचार करा, असा माणूस घडवा की तो खरोखर इमानदार प्रामाणिक असेल. खेडोपाडीमध्ये सुद्धा पाण्याची सोय, शेतीच्या पाण्याची सोय, लाईटची सोय, रस्त्यांची सोय. नको आजी माजी खामदार खासदार, आता तरी डोळे उघडावा. अरे त्यांनी ह्या मुंबईसारख्या शि ठिकाणी, सिटीसारख्या ठिकाणी, पुण्यासारख्या ठिकाणी गडगंज करोडपती बनलेले आहेत, गडगंज संपत्त्या उभ्या केलेल्या आहेत. गावच्या ठिकाणीसुद्धा त्यांनी आपल्या तालुक्याचा, आपल्या पुण्यासारख्या ठिकाणचा, आता तुम्हाला मी काही खुलून नाही बोलत, पण ती त्या ठिकाणचा विकास केलेला आहे. आपल्या सातारा जिल्ह्याचा विकास केलेला नाही आहे. फक्त सातारा जिल्ह्यातली मतं घेण्यासाठी ही गिधाडं तुमच्यापर्यंत पोहोचतायत. कुठेतरी हाताशी ही टाकलेल्या तुकड्यावरती जगणारे कुत्रे त्यांना पुढं करतायत आणि तुमच्या आमच्या सर्वसामान्य माणसांची मतं घेतायत आणि निवडून येत आहेत आणि पाच वर्ष राज्य करतायत. त्याच्यामुळे मित्रांनो, तुम्हाला सर्वांना कळकळीची विनंती, नम्र विनंती आहे की तुम्ही ह्या लोकांना, गिधाडांना त्यांना कायमचं हाकलून द्या. आपल्या गावामध्ये कुठल्याही खेडेपाडे गावामध्ये उभं करू नका. अरे आपली माय माता, माय भगिनी डोक्यावरती पाण्याची घागरी घेऊन येते, वाहती, कुठंतरी विहिरीला कुठं पाणी मिळते का तिथनं बघणार. त्या विहिरीवालीसुद्धा दादागिरी करतात, पियाचं पाणीसुद्धा भरून देत नाहीत. आणि तुम्ही लोक ह्या लोकांना मतं देता, पाचशे हजाराचं हजारासाठी विकले जाता. पश्चिम महाराष्ट्रातल्या माणसांना माझी कळकळीची नम्र विनंती आहे की तुम्ही शेती समृद्ध करा पहिली. त्या नालायकांना इथं आपल्या गावामध्ये आली तर त्यांना सांगा आमची शेती पहिली समृद्ध करून दे. आमची शेती डोंगरातली सुद्धा शेती समृद्ध करण्यासाठी त्यांच्याकडं अट्टहास धरा आणि नंतर मग त्यांना पहिलं काम करून घ्या त्यांच्याकडून, नंतर त्या नंतरच त्यांना मतं द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय समृद्ध पश्चिम महाराष्ट्र व्हावा हीच माझी प्रामाणिक ईश्वरचरणी प्रार्थना. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय छत्रपती शिवाजी महाराज, जय जिजाऊ, जय शंभूराजे, छत्रपती शिवाजी महाराज की जय, शाहू महाराज की जय. जे काय पूर्वीची जी लोकं होती त्यांना कळकळ होती. ही नालायक राजकारणी त्यांना कायमचा धडा शिकवा. सत्तर हजार कोटीचा घोटाळा करतात, आपल्या मुलाला ह्या घोटाळ्यातून वाचवणारी लोकांना साथ देऊ नका. जे स्वतः घोटाळा केला, आपल्या मुलाला घोटाळा करायला लावला आणि मुंबईसारख्या ठिकाणी गडगंज संपत्त्या निर्माण केल्या, कुठं बायकांचे लपंडे लपडी सपडी केलेली लोकांना कधीही जिंदगीमध्ये साथ देऊ नका. हे नालायक लोक आहेत अरे, त्यांना कधीही जिंदगीमध्ये साथ देऊ नका. आपल्या लाईफमध्ये ना त्यांना कधीही आयुष्यामध्ये मतदान करू नका. ती निचड लोकं आहेत, ती तुमच्या हे ना मेलेल्या मड्यावरती सुद्धा लोणी खाणारे लोक आहेत. त्याच्यामुळं तुम्ही त्यांना कधी आयुष्यात साथ देऊ नका. एवढंच तुम्हाला सर्व पश्चिम महाराष्ट्रातल्या लोकांना माझी कळकळीची नम्र विनंती आहे की तुम्ही कधी आयुष्यात त्यांना साथ देऊ नका. जय हिंद, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र घडावा, महाराष्ट्राचा विकास व्हावा, गोरगरीब श्रीमंत व्हावा, शेतकरी समृद्ध व्हावा, हीच माझी प्रामाणिक इच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र. कष्टकरीसुद्धा समृद्ध व्हावा. धन्यवाद मित्रांनो.